मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली. गाड्यावर लक्ष द्या. लढत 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 अतिशय सुंदर. चार मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय चौथा बैलगाडी मालक फायनलला पात्र. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला, कारण रान कसाच आहे आणि कसाच्या रानामध्ये लढत चालू आहे. पलीकडा सर्जा, अलीकडा लक्ष. लढत आड्याल होता शंभूबाजी ग्रुप खडकवासला यांचा सर्जा उंबरगावकरांचा रायफल. काटाखेर लढत झाली. घ्या पाच लावून घ्या. अतिशय सुंदर.